वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार राहुल गायकवाड यांनी सोलापूरसाठी तर रमेश बारसकर यांनी माढा लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला.
वंचित बहुजन आघाडीनं जोरदार शक्तीप्रदर्शन करीत विरोधकांना जणू आव्हान दिलं. वाद्यवृंदाच्या कडकडाटात जोरदार घोषणाबाजीत राहुल गायकवाड यांनी सोलापूरसाठी तर माढा लोकसभेसाठी रमेश बारसकर यांनी मिरवणुकीद्वारे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे कूच केलं. उभय उमेदवारांनी मनोगत व्यक्त करताना प्रस्थापितांना हटवून सुज्ञ मतदार वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा देतील असा विश्वास व्यक्त केला.
आम्हाला या गॅपमधनं मुख्यतः जनता बाहेर काढेल, कारण की जनतेला आता पर्याय हवे आणि त्या पर्यायाच्या स्वरूपात आम्ही तुमच्या समोर उभे आहोत. वंचित बहुजन आघाडीकडनं जास्तीत जास्त करून त्यांना इकडे रोजगार मिळेल अशा इंडस्ट्रीज उभ्या करू. गेल्या काळात, पूर्वीच्या काळात टेक्स्टाईल इंडस्ट्री होते, आताच्या काळात सध्याला जे आहे कॉल सेंटर्स असतील, बरेच नवीन आधुनिक इंडस्ट्रीज असतील, त्यांना इथं आणण्याचा प्रयत्न करू. आणि इथल्या MIDC जे आहेत, जे भकास पडलेले आहेत, त्यांना अजून त्यांचं नूतनीकरण करण्याची इच्छा आहे, तर त्या स्वरूपात आम्ही पुढे जाऊ.
या मिरवणुकीत वंचित बहुजन आघाडीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.